News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अनिल भैय्या राठोड यांचं कार्य आजही जिवंत, कापड बाजारात भावनिक क्षण. अनिल भैय्यांचं योगदान विसरू शकत नाही नगरचा व्यापारी वर्ग. दिवंगत माजी आमदार अनिल भैय्या राठोड यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त आज अहिल्यानगर शहरातील कापड बाजार व्यापाऱ्यांनी अनोख्या पद्धतीने अभिवादन करत शहराला एक संदेश दिला. नेता गेला, पण आठवणी आणि काम कायम आहे. शिवगर्जना प्रतिष्ठानतर्फे आयोजित कार्यक्रमात विशाल वालकर, प्रतीक बोगावत, संतोष गांधी, स्मिता अष्टेकर, अमोल निस्ताने, कुणाल भंडारी, बंटी ढापसे, कुणाल नारंग, अभय गांधी, संजय वर्मा, राजेंद्र भंडारी यांच्यासह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात कापड बाजार परिसरातील व्यापाऱ्यांनी अनिल भैय्यांच्या कार्यकाळात व्यापाऱ्यांच्या प्रश्नावर दिलेल्या झंझावाती पाठिंबा, रस्त्याचं काम, लाईटची सोय, सुरक्षेची खबरदारी अशा अनेक आठवणींना उजाळा दिला. हा कार्यक्रम श्रद्धांजलीपेक्षा जास्त एक जिवंत उदाहरण ठरला की खरं नेतृत्व कामातून लक्षात राहतं, बॅनरवरून नाही.
आज हिंदू धर्मरक्षक माननीय अनिल भैया राठोड यांची पुण्यतिथी, त्यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त वंदे मातरम युवा प्रतिष्ठान व कापड बाजार व्यापारी असोसिएशन यांच्या वतीने या ठिकाणी आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम करण्यात आला. अनिल भैयांचा जे कारकिर्दीमध्ये त्यांनी हिंदुत्वासाठी जे काही या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा व तमाम महाराष्ट्रामध्ये का कार्य केलं, त्यांचं पूर्ण आयुष्य हे हिंदुत्वासाठी त्यांनी वाहिलं व तेच शिकवण या अहिल्यानगर जिल्ह्यातील तमाम तरुणांना त्यांनी दिली व त्यांच्याच या हिंदुत्वाचं कार्य यापणे या पुढेही आम्ही सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते अविरतपणे या ठिकाणी पार पाडू, हीच त्यांना त्या ठिकाणी आदरांजली असेल असे मी समजतो.
आमचे प्रेरणास्थान स्वर्गवासी अनिल भैया राठोड आज यांचा स्मृती दिन आहे. त्या स्मृती दिनाला आम्ही त्यांच्या आठवणीला उजाळा देण्याकरता आज सर्व व्यापारी बांधवांच्या वतीने आज भिंगारवाला चौकामध्ये त्यांना आदरांजली वाहण्यात आलेली आहे. अनिल भैयांचं कार्य, अनिल भैया हे आमच्यासाठी प्रेरणास्थान होते. त्यांची आज वेळोवेळी प्रत्येक दिवसाला आम्हाला आठवण येते. आज अनिल भैया आमच्या जरी नसले तर आम्हाला त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्या माध्यमातून आम्ही आज त्यांचे विचार आज सर्वसामान्य आमच्या या युवक युवकांच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांच्या वतीने पुढे नेतोय. हीच खरी आज आम्हाला आज त्यांना आम्ही आदरांजली वाहत आहे.
पाच ऑगस्ट हा दिवस आला की राम मंदिराची उभारणीचा दिवस आणि पहिल्यांदा सकाळी बातमी आली. ती अतिशय दुःखद बातमी आमच्या नगरकरांसाठी होती. आज भैया आपल्या हजर जरी नसले तरी त्यांनी जी दिलेली आहे, त्यांनी जे आम्हाला त्यांच्यावर आम्ही त्यांच्यावर काम केलेलं आहे, सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने भैयांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.